छत्रपती संभाजीनगरकरांनो, तुम्हाला माहीत आहे का? भारतीय जनता पक्षाच्या प्रयत्नांनी आंतरराष्ट्रीय दर्जाचे झूलॉजिकल पार्क पडेगाव येथे साकार होत आहे. राज्याचे लाडके मुख्यमंत्री माननीय देवाभाऊंच्या सक्षम नेतृत्वाखाली छत्रपती संभाजीनगर शहर झपाट्याने प्रगतीपथावर आहे. शहरालगत मिटमिटा पडेगाव येथे सुमारे 100 एकरांच्या विस्तीर्ण भूभागावर 3 लाखांहून अधिक झाडांच्या नैसर्गिक सानिध्यात खऱ्या अर्थाने जंगल सफारीचा अनुभव शहरवासियांना आणि पर्यटकांना येथे घेता येणार आहे. या सफारी पार्कमध्ये 60हून अधिक प्रजातींचे सुमारे 500 प्राणी पाहण्याची संधी पर्यटकांना मिळणार आहे. भाजपच्या धडाकेबाज निर्णयांनी शहराच्या सर्वांगीण विकासाला नवी दिशा मिळाली असून विकास कामांसोबतच शहराच्या सौंदर्यात भर घालणारे महत्त्वाकांक्षी प्रकल्पही वेगाने आकार घेत आहेत. आणि हाच विकासाचा मार्ग सातत्याने पुढे नेण्यासाठी गरज आहे छत्रपती संभाजीनगर महापालिकेचा कारभार समर्पित भावनेने चालवणाऱ्या भारतीय जनता पार्टीची, एकनिष्ठेने जनतेची सेवा करणाऱ्या आणि शहराच्या विकासासाठी अहोरात्र झटणाऱ्या जनसेवकांची. म्हणून मतदार बंधू भगिनींनो, येणाऱ्या 15 जानेवारीला छत्रपती संभाजीनगरच्या उज्ज्वल भविष्यासाठी भाजपच्या सर्व उमेदवारांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड मताधिकाने विजयी करा.